नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, कालच दिव्यांगांसाठी 2500 रुपये मानधन वाढ करण्यात आली, या संदर्भातला GR आलेला आहे. मग आता हे 2500 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र द्यावी लागेल का, अर्ज करावे लागेल का, कुठला फॉर्म भरावा लागेल का, हे पैसे खात्यात कधी येतील, मग या संदर्भात अनेक प्रश्न या ठिकाणी पडलेले आहेत. तसेच ज्या विधवा महिला आहेत, वृद्ध नागरिक आहेत, त्यांना 2500 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार, दिव्यांगांची टक्केवारी ठरणार का, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की पावसाळी अधिवेशनात 2500 रुपये दिव्यांगांसाठी मानधन वाढ करण्यात आली. नंतर 3 सप्टेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेअंतर्गत तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील divyang लाभार्थ्यांच्या मासिक मानधनात तब्बल 1000 रुपयांची वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मग त्यानुसार आता GR सुद्धा आलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील 4,75,000 दिव्यांगांना आता दरमहा 1500 रुपयांऐवजी थेट 2500 रुपये मानधन मिळणार आहे. या निर्णयामुळे divyang लाभार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तर मग मित्रांनो, सर्व लाभार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की दिव्यांगांना हे 2500 रुपये मिळणार आहे, तर मग विधवा महिला, निराधार व्यक्ती, आजारी व्यक्ती यांनाही हे 2500 रुपये मिळणार आहेत का? तर नाही, विधवा महिला, निराधार व्यक्ती यांना 1500 रुपयाप्रमाणेच दरमहा मिळणार आहे. सरकारने सर्व लाभार्थ्यांना समान न्याय देणे गरजेचे होते, कारण की याच्या आधी जेव्हा जेव्हा निराधार अनुदान योजनेत वाढ झाली तेव्हा सर्वांना समान अनुदान मिळाले आहे. सरकारकडे विनंती करणार आहोत. त्यामुळे ज्या निराधारांना 1500 रुपये मानधन मिळणार आहे त्यांना सुद्धा 2500 रुपये करावे, यासाठी संघटना स्तरावर तसेच सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सरकारकडे मागणी सुरू आहे. त्या संदर्भात सरकार लवकर निर्णय घेऊ शकते. तर मग मित्रांनो, दुसरा प्रश्न पडलेला आहे की सर्व दिव्यांगांना हे अनुदान दिले जाणार आहे का? कारण की या ठिकाणी सर्व divyang पात्र ठरवलेले आहे, कोणतीही टक्केवारी या ठिकाणी सांगितलेली नाही. तर कागदपत्र कोणते लागतील? तर कागदपत्रे दिव्यांगांसाठी UDID card असणे आवश्यक आहे, कारण की जुने जे divyang प्रमाणपत्र आहे त्या सर्वांना आता UDID card काढून घेण्यास सांगितलेले आहे, कारण की बोगस divyang अधिक प्रमाणात आढळून येत आहे. भविष्यात divyang प्रमाणपत्राची तपासणी झाल्यास आपल्याकडे UDID card असणे गरजेचे आहे. त्यामुळे जुने divyang प्रमाणपत्र असेल तर त्यांनी UDID card काढून घ्यावे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की divyang बांधवांना हे 2500 रुपये कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे? जेव्हापासून पावसाळी अधिवेशनाची घोषणा झाली आहे तेव्हापासून मिळणार आहे का आतापासून मिळणार आहे? तर या ठिकाणी GRमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की ऑक्टोबर 2025पासून सर्व divyang बांधवांच्या खात्यामध्ये DBTद्वारे हे पैसे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यापासून हे पैसे मिळणार आहे. आणि जे काही विधवा महिला आणि निराधार व्यक्ती आहेत, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, आजारी व्यक्ती आहेत, जे संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेचा लाभ घेतात, त्या सर्व लाभार्थ्यांना 1,500 रुपयाप्रमाणे दरमहा पैसे मिळणार आहे. आणि हे पैसे 5 ते 10 तारखेच्या दरम्यान प्रत्येक महिन्याला मिळत असतात. त्याप्रमाणे या महिन्यातसुद्धा हे पैसे मिळणार आहे. लवकरच या संदर्भातला GRसुद्धा प्रकाशित होईल. राज्यातील divyang लाभार्थ्यांना शासनाचा मोठा दिलासा मिळालेला आहे. लाभार्थ्यांना 1,500 रुपये अर्थसहाय्य दिले जात होते, आता ते 2,500 रुपये दिले जाईल. राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, निराधार विधवा आदींना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जाते. सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेत 4,50,700 आणि श्रावणबाळ योजनेत 24,003 divyang आहेत. एकूण 4,74,703 राज्यामध्ये divyang लाभार्थी आहे. या लाभार्थ्यांना या निर्णयामुळे फायदा होणार आहे. सामाजिक न्याय विभागाने वाढीव मानधन तात्काळ लागू करण्याचे आदेश दिले असून पहिला वाढीव हप्ता या महिन्यातच थेट बँक खात्यात जमा होणार आहे. या निर्णयामुळे लाभार्थ्यांना उपचार, औषधे आणि दैनंदिन गरजासाठी आर्थिक आधार मिळणार आहे. सामाजिक न्याय अधिकारी कार्यालयाने सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवण्याचे आणि प्रलंबित अर्ज त्वरित पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.